हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. माझ्या चॅनलचं नाव Dipali sawant आहे. प्लीज जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक पण करा. चला तर मग आजचा विशेष भाग म्हणजे श्रावण महिन्यातला आज आहे शेवटचा सोमवार. बरेच दिवस झालं आमच्या जिथे मी राहते ते तिथे शेजारीच एक छान असं महादेवाचं मंदिर आहे. खूप जुनं आणि खूप पूर्वीचं आहे ते मंदिर. तिथं जायचं जायचं म्हटलं पण जाणं काही शक्य झालं नाही. आज आहे शेवटचा सोमवार, म्हटलं चला तर. पाऊस तर खूप पडत होता पण जाण्याची इच्छा होती. आज जायचं, आज कितीही पाऊस असला तरी आज जायचं हा मनात एक निर्णय घेतलाच होता. त्यामुळे पावसात का होईना भिजतच आज आम्ही या महादेवाच्या दर्शनासाठी गेलो. हे खूप छान असं मंदिर आहे. खूप जुनी पूर्वीची इथं पिंड पिंड आहे. म्हणजे आता ती पिंड तुम्हाला दिसत नाही आहे कारण बेलानं, नारळानं, फुलांनी तिला पूर्ण ती अशी सजून गेली आहे. त्यामुळं आज काही तुम्हाला पिंड दिसणार नाही. खूप छान आणि प्रशस्त असं हे मंदिर आहे. छोटंसंच आहे पण खूप छान आहे. इथे जवळजवळ बारा ज्योतिर्लिंगची स्थापनाही झाली आहे. आम्ही म्हणजे सर्वजण आमच्या इथले सर्व लोक खूप या देवाची भक्ती करतात किंवा इथे जर मनशांती हवी असेल किंवा जर खू महादेव म्हणजे जर सोमवारी इथे आरती असते, आमच्या जवळपासची लोकं खूप खूप लांबची लोकंही अशी येतात. हे बघा, खूप छान असं हे फळही ठेवलं आहे महादेवाला, तुम्हाला दाखवते हे. आणि आपलं बेलाचंही हे फळ आहे बघा, हे बघा, हेही बेला बेलाचंही फळ ठेवलं आहे. तुम्ही जर कधी पाहिलं नसेल तर बघू शकता तुम्ही, हे बेलाचं फळ आहे. अगदी महादेवाच्या पिंडाच पूर्ण बेलाच्या पानांनी, फुलांनी अशा पूर्णपणे सजून गेले आहेत. आज आपला शिवामूठ होती ती जवसाची होती, आम्ही जवसही आणलं होतं. खूप लांबून लांबून लोक हे मंदिर पाहण्यासाठी येतात किंवा या महादेवाच्या दर्शनासाठी येतात. खूप शांतता इथं असते, खूप प्रसन्न वाटतं. अगदी शेतातच मधोमध ही पिंड कधीतरी उगम पावली होती. अगदी पूर्वी फक्त इथं पिंड होती, मंदिर वगैरे काहीच नव्हतं इथं. आता बऱ्यापैकी लोकांनी निधी जमा करून छानसं असं मंदिर बांधलं आहे. अतिशय शांतता, लोकप्रिय हे मंदिर आहे. खूप छान असं हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. देव म्हणजे सकाळपासूनच इथं आज शेवटचा सोमवार असल्यामुळं महादेवाला अभिषेक घालणं म्हणा, आरती करणं, हा मंदिराशेजारचा परिसर आहे. इथं बसण्यासाठीही व्यवस्थितरित्या त्यांनी सर्वांनी सोय केली आहे. मंदिर अगदी शेतात आहे. तुम्ही जर कधी पाहि म्हणजे व्हिडिओत बघू शकता. त्याच्या शेजारीच हे छानपैकी असं गणेशाचीही मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असं सुंदर असं मंदिर आहे आमच्या घराच्या शेजारीच हे महादेवाचं. त्याच्या शेजारीच गणेशाच्या मंदिराच्या शेजारी छानपैकी असं विठ्ठल रुक्माईचंही मंदिर आहे, छोटंसं आहे, तेही खूप छान आणि अगदी प्रशस्त आहे हे पाहू शकता. फुलाचंही झाड अस आहे एक छानपैकी. एक पांढऱ्या फुलाचं झाड आहे आणि बेलाचंही खूप मोठं झाड आहे या मंदिरात. अगदी मधोमधच हे झाडेही आहेत. चारी बाजूने अगदी पूर्ण हिरवीगार अशी शेती आहे आणि तिथंच मधोमध ही महादेवाची पिंड आहे. पूर्वी पूर्ण अगदी छोटीशी पिंड आणि छोटंसं मंदिर होतं. बघा तुम्ही पाहू शकता पूर्ण अशी शेती आहे. आता लोक्यां लोकांनी निधी काढून छानपैकी असं मंदिर बनवलं आहे. बघा बघू शकता तुम्ही इथं बसण्यासाठीही अगदी छान अगदी व्यवस्थित आहे. दुपारचं जर इथं आलं तर खूप शांतता वाटते, अगदी मन प्रसन्न होऊन जातं. एवढ्या शांततेच्या ठिकाणी जर बसलं तर देवाच्या दारात कधीही आपण आलो तर मन प्रसन्नच होतं. आणि अशा जर ठिकाणी एखादं मंदिर वगैरे असेल शेतात म्हणा तर ते खूप छान आणि खूप शांतता देणारं असतं. आपण कधीही तिथे जाऊन बसू शकतो. बघा इथे आरत्या वगैरे लिहिल्या आहेत. बरंचसं असं काही आमच्या धानाई देवीची आरती आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान असं मस्तपैकी असं हे आमच्या घराशेजारचंच मंदिर आहे. ही रामजींची मूर्त सॉरी प्र ही आहे फ्रेम आहे एक छोटीशी या ही दानपेटी. महादेवाच्या पिंडीच्या समोरच हे नंदींचे छोटी छोटी मूर्ती आहेत. त्यांच्या समोरच एक बेलाचं मोठंच्या मोठं झाड आहे. खूप मोठं झाड आहे हेही. आणि हे एक कासव आहे, हाही खूप मोठा कासव आहे. अगदी छान. जर सोमवारी इथे नित्यक्रमाने आरती असते, रोजच आरती असतेच असते, पण सोमवारी जवळजवळ सर्व लोक नक्की वेळात वेळ काढून या मंदिरात येतात. तुम्ही पाहू शकता आज पिंड अजिबात दिसत नाहीये, इतकी बेल, फुलं, फळं, नारळ एवढं सगळं वाहिलं आहे. हा त्रिशूळ आहे, तिन्ही त्रिशूळीत लिंबू टाकला आहे. बघा तुम्ही पाहू शकता. सकाळी अभिषेकासाठी साहित्य घेतलेलं ते पण दिसत आहे आपल्याला वाटीत. बघा खूप छान मस्त. आज शिवामूठ जवस होतं, हे जवस आहे, त्यामुळे आम्ही आज जवस जवसही महादेवाला वाहिलं. आणि प्लीज जर माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. धन्यवाद.